नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, पूर्वीपासून शेतकरी आपल्या दुभत्या जनावरांना आंबवण खाऊ घालत आले आहेत. अलीकडे त्यासाठी मुरघास हा शब्द वापरला जातो. कोणताही हिरवा रसाळ चारा कुट्टी करून बंदिस्त जागेत दाबून भरला जातो. तिथे हवारहित स्थितीमध्ये योग्य प्रमाणात आंबवला जातो. या प्रक्रियेत त्यातील पोषक घटक फारसे कमी होत नाहीत. त्यानंतर मुरघास काढून जनावरांना खाण्यास दिला जातो. मुरण्याच्या प्रक्रियेमध्ये चाऱ्यातील शर्करा आंबल्यामुळे काही उपयुक्त आम्ल तयार होतात. ती पचायला कठीण अशा काही प्रथिनांचं साध्या पचनीय संयुगांमध्ये परिवर्तन होतं. मुरघासचे काही फायदे आहेत, ते म्हणजे चाऱ्याची उपलब्धता अधिक असलेल्या काळातील चाऱ्याची साठवण दीर्घकाळ करून त्याचा कमतरतेच्या काळातही वापर करता येतो. शेतातील पशुखाद्ययोग्य हिरव्या तणांपासूनही मुरघास बनवता येतं. या एन्सायक्लिंग प्रक्रियेमुळे तणांच्या बियाही नष्ट होतात. परिणामी शेणखताद्वारे शेतामध्ये त्यांचा प्रसार कमी राहतो. नुसत्या कोरड्या चाऱ्यापेक्षाही कमी जागेत मुरघास तयार करता येतं. या मुरघास निर्मितीसाठी काही यंत्र वापरली जातात. त्यामध्ये सायलो, उच्च आर्द्रतायुक्त चारा साठवून मुरघास करण्यासाठी खास तयार केलेल्या हवाबंद जी रचना आहे त्याला सायलो म्हणतात. पावसाचं प्रमाण कमी असलेल्या ठिकाणी मुरघास खड्डे वापरले जातात, ज्याला पीट सायलो म्हणतात. आपल्याकडील चाऱ्याची उपलब्धता आणि एकूण जनावरांची संख्या यानुसार यामध्ये खड्ड्याचा आकार ठरवता येतो. मुरघास निर्मितीसाठी हवाबंद करण्यायोग्य कंटेनर देखील वापरले जातात. तसेच मुरघास साठवण्यासाठी ताडपत्रीच्या विशेष उंच पिशव्याही आता बाजारात उपलब्ध आहेत. यानंतर वापरलं जातं ते मुरघास पॅकिंग यंत्र. त्याची तांत्रिक वैशिष्ट्ये जर बघितली तर यामध्ये 9% प्रथिनयुक्त मुरघाससाठी क्रॉन ट्रॅकिंग तंत्रज्ञान आहे. गाई, शेळ्या आणि म्हशींसाठी योग्य 5 मिलीमीटर आणि 13 मिलीमीटर आकार कापले जातात. कापणीसाठी यामध्ये वापरलं जाणारं पातं सहज आणि धार लावता येण्याजोगं आहे. याचा फायदा म्हणजे 60 किंवा 30 किलोच्या पिशव्या यामध्ये भरता येतात. हाताळणी आणि वाहतुकीसाठी देखील हे यंत्र सोपं आहे. मंडळी, मुरघास निर्मितीसाठी चारा कापणीचं यंत्र हे खास अल्पभूधारकांसाठी तयार करण्यात आलं आहे. त्याद्वारे हिरवी चारा पिकं कार्यक्षमतेने कापली जातात. ते उच्च दाबाखाली दाबून मुरघास करण्यायोग्य गाठी बनवतं. त्यासाठी वीजही अल्प प्रमाणात लागते. या यंत्रांमध्ये कटिंग यंत्रणा, कॉम्प्रेशन चेंबर आणि काही वेळेस रॅपिंग यंत्रणा यांचा समावेश असतो.
या यंत्राची काही वैशिष्ट्ये आहेत, ती म्हणजे छोटा आकार, लहान शेतात सहजपणे हाताळणी आणि वाहतुकीसाठी आरेखन केलेलं आहे. याचे विजेवरील डिझेल चलित इंजिन किंवा लहान ट्रॅक्टर चलित इंजिन असे प्रकार देखील उपलब्ध आहेत. तेव्हा मंडळी, या यंत्रांचा वापर करून जर आपण मुरघास तयार केलं तर आपल्याला उत्तम मुरघास तयार करता येऊ शकतं. बरं, तर पुन्हा भेटूया उद्याच्या कृषीवाणीत. तोपर्यंत नमस्कार.